रामकृष्ण हरिमाऊली. आपण जर भक्तिसार या चॅनलमध्ये नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या कथेचं नाव आहे ashwatthama भाग 1. ashwatthama, बली, बिभीषण, कृपा आणि परशुराम यांना आपण चिरंजीवी समजतो. याबाबत पुढील श्लोक प्रसिद्ध आहे. ashwatthama बलिर्व्यासो हनुमांश्च बिभीषणम कृपा परशुरामश्च सप्तेते चिरंजीवन. कारणामुळे या 7 जणांना चिरंजीवी झाली. यापैकी ashwatthama संबंधी महाभारतात पुढील हकीकत वाचायला मिळते. कौरव पांडवाचे शास्त्रगुरु जे द्रोणाचार्य यांचा ashwatthama हा एकुलता एक मुलगा. त्याचा ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी तो घोड्यासारखा आवाज काढून रडू लागला. म्हणून वडिलांनी द्रोणाचार्यांनी त्याचे नाव ashwatthama असे ठेवले. या ashwatthamaचा जन्म रुद्राच्या म्हणजे शंकराच्या नवसाने झालेला होता. त्यामुळे तो स्वभावाने फार तापट आणि चिकट होता. वडिलांकडून त्याने शस्त्रविद्येचे पूर्ण शिक्षण घेतले व त्यात तो चांगलाच पारंगतही झाला. भारतीय उद्धत भीमाने आपल्या गदेचा जबरदस्त प्रहार करून दुर्योधनाला घायाळ केले. दुर्योधन मरणमुख होऊन पडला. त्यावेळी त्याने दूताकरवी ashwatthamaला बोलवणे पाठवले. ashwatthama त्याच्या भेटीला गेला. त्यावेळी दुर्योधनाने त्याला सेनापती पद बहाल केले व पांडवाविरुद्ध शर्तीने लढण्यास सांगितले. ashwatthamaने त्या पदाचा स्वीकार केला व आपल्या छावणीत परत आला. त्या रात्री सततच्या विचारचक्रामुळे ashwatthamaला क्षणभरही झोप लागली नाही. पांडवांचा निपात कसा करता येईल हाच एक विचार त्याच्या डोक्यात सतत घोंगावत होता. शेवटी त्याला एक भयानक उपाय सुचला. तो उपाय अत्यंत क्रूर होता. त्या काळच्या युद्धशास्त्राच्या नीतिनियमांना पूर्णपणे सोडून होता. परंतु त्याने तो अंमलात आणण्याचे ठरविले व त्याप्रमाणे रात्री सारी पांडव सेना झोपी गेल्यानंतर तो हळूच त्यांच्या शिबिरात शिरला व त्याने गाढ झोपी गेलेल्या अनेक सैनिकांना तलवारीने ठार मारले.
ही भयानक वार्ता ज्यावेळी भीमाला समजली त्यावेळी त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली व तो या गोष्टीचा सूड घेण्यासाठी त्वेषाने बाहेर पडला. परंतु ashwatthama हा भीमापेक्षाही अस्त्रविद्येत अधिक श्रेष्ठ असल्याने भीमाचा त्याच्यापुढे टिकाव लागणार नाही ही गोष्ट श्रीकृष्णाने ओळखली व तो अर्जुन व धर्मराज यांना रथात बसवून त्याच्या मदतीस धावला. त्यावेळी भागीरथीच्या तीरावर ashwatthama मळकट वस्त्रे नेसून ऋषींच्या समवेत बसला होता. भीमसेनाने त्यास आव्हान करून धनुष्य सज्ज केले. तेवढ्यात श्रीकृष्ण, धर्म व अर्जुनासह तेथे येऊन पोहोचले. त्यांना पाहून द्रोणपुत्र अश्वत्थामाने मुठभर गवताच्या काड्या घेऊन त्या ब्रह्मशिरस मंत्राने अभिमंत्रित केल्या व अपांडवाय पांडवाच्या सहारार्थ अशा म्हणून वर फेकल्या. अश्वत्थामाच्या मनातील हा बेत श्रीकृष्णाने अगोदरच ओळखला होता. त्याने गवताच्या काड्या वर फेकल्या पाहताच श्रीकृष्णाने अर्जुनास खूण केली. त्याबरोबर अर्जुनाने शंकराचे स्मरण करून या अस्त्राचे शमन हो असे म्हणून अश्वत्थाम्याच्या अस्त्रावर ब्रह्मशिर नावाचे दुसरे अस्त्र सोडले. त्या दोघांनी सोडलेल्या या भयानक अस्त्रांच्या योगे सर्वत्र आगीचा डोंब उसळला. तेवढ्यात भागवर व्यास व महर्षी नारद त्या ठिकाणी आले व अशी भयानक अस्त्रे सोडून साऱ्या जगात हाहाकार उडवल्याबद्दल त्यांनी त्या दोघांनाही दोष दिला. त्यावेळी अर्जुन म्हणाला, या अश्वत्थाम्याने जे संहारास्त्र सोडले केवळ त्याचा प्रतिकार करण्यासाठीच मला दुसरे अस्त्र सोडावे लागले. जगाला पीडा देण्याचा हेतू नव्हता. असे म्हणून अर्जुनाने शतफीने आपले अस्त्र परत घेतले. परंतु अश्वत्थाम्याचे तपसामर्थ्य अर्जुनापेक्षा अमळ कमी असल्याने त्याला स्वतः सोडलेले अस्त्र परत घेता येईना. त्यामुळे भयभीत व हताश झालेला ashwatthama भगवान व्यास व नारदांना म्हणाला, भीमाची भीती वाटूनच मी ते अस्त्र सोडण्यास प्रवृत्त झालो, परंतु आता ते परत घेणे मला जमत नाही. आता मी ते पांडवावरून काढून पांडव स्त्रियांच्या पोटात जे गर्भ असतील त्यांच्यावर सोडू शकतो.
ही गोष्ट व्यास व श्रीकृष्ण या दोघांनीही मान्य केली, कारण दुसरा इलाजच नव्हता. त्याप्रमाणे ते अस्त्र पांडवाचा पाठलाग सोडून त्यांच्या स्त्रियांच्या दिशेने निघाले. त्यावेळी श्रीकृष्ण चिडून अश्वत्थाम्याला म्हणाले, आजवर तू अनंत पापे केली आहेस, त्यात या बालहत्येची भर पडत आहे. या पापाचे प्रायश्चित्त तुला असे मिळेल की तू अनेक व्याधींनी जर्जर होऊन हजारो वर्षे निर्मनुष्य अशा जंगलात व डोंगरात भटकत राहशील. व्यासांनीही त्याला म्हटले की तू एक ब्राह्मण असूनही अनेक नीच कर्मे केली, त्याचे प्रायश्चित्त श्रीकृष्ण म्हणतात त्याप्रमाणे तुला निसंशय मिळेल. आता आपल्या मस्तकातला मणी मुकुट्याने धर्मराजाला देऊन तू वनात निघून जा. अश्वत्थामाने त्याप्रमाणे आपल्या मस्तकावरचा दैदिप्यमान मणी धर्मराजाच्या स्वाधीन केला व श्रीकृष्ण परमात्म्याचा श्राप भोगण्यासाठी तो निबिड अशा जंगलात निघून गेला. या गोष्टीला आज हजारो वर्षे उलटली. विद्वानांनी महाभारताचा काळ इसवी सन पूर्व 1931 असा निश्चित केला आहे. म्हणजे वरील प्रसंग घडून आज साधारण 3900 वर्षे झाली. परंतु ashwathama ज्या अर्थी अजूनही कुणाकुणाला दर्शन देतो त्या अर्थी अजूनही तो शापमुक्त झालेला नाही. शापमुक्त होण्याची वाट पाहत आहे. अनेक शारीरिक व्याधींनी जर्जर असलेला ashwathama निर्मनुष्य रानावनातून एकाकी फिरतो आहे. तो केव्हा मुक्त होणार हे एका परमेश्वराला ठाऊक. अश्वत्थाम्याच्या शापाची ही हकीकत महाभारतात दिली आहे, म्हणून ती खरी समजण्यास हरकत नाही. दुसरे असे की ashwathama अजूनही कुणाकुणाला भेटतो, तशा हकीकती वृत्तपत्रातून केव्हा केव्हा प्रसिद्धही होतात. रामकृष्ण हरी.